अकलूजचा भुईकोट किल्ला इतिहासाची साक्ष देत गेली सातशे सत्त्याण्णव वर्षे शौर्याची गाथा सांगत उभा आहे. सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरुवातीला अकलूज ग्रामपंचायतीचे तत्कालीन सरपंच माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील म्हणजेच आनंदयात्री बाळदादा यांनी किल्ल्याच्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली. ज्या किल्ल्याचा वापर सकाळी प्रात्यविधीसाठी लोक करत होते, त्या किल्ल्यात सन दोन हजार आठ साली आनंदयात्री बाळदादा यांनी शिवसृष्टी निर्माण करण्याचा संकल्प केला. शिवसृष्टीच्या उद्घाटनपूर्वी श्री विवेक घळसासी सर, श्री प्राचार्य शिवाजीराव भोसले सर, लोकशाहीर विठ्ठल उमप, प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील सर यांनी बारा जून ते पंधरा जून दोन हजार आठ या काळात आपल्या अमोघ वाणीने अकलूजकरांना शिवचरित्राने शिवमय केले. शिवसृष्टीचे उद्घाटन सोळा जून दोन हजार आठ या दिवशी होते. शिक्षण प्रसारक मंडळ अकलूजच्या विविध छप्पन्न शाखातील विद्यार्थी, शिक्षकांनी शिवामृत दूध उत्पादक संघ, सहकार महर्षी साखर कारखाना, कृषी उत्पन्न बाजार समिती इत्यादी संस्थांमधील शेकडो कलाकारांनी जिवंत अभिनयाने उद्घाटन सोहळ्याला खरा साज चढवला. शिवरायांच्या नामकरण सोहळ्यापासून अफजल खानाचा वध, राजमाता जिजाऊ साहेबांची सुवर्णतुला, शिवराज्याभिषेक सोहळा अशा दहाहून अधिक शिवचरित्रावर आधारित जिवंत देखाव्यांनी शिवसृष्टी उद्घाटन सोहळ्याची रंगत वाढवली. प्रत्यक्ष मिरवणूक पाच वाजता सुरू झाली. सोबत चौघडा, ढोल, लेझिम, संभळ, वाघ्या मुरळी, पंचवीस हजाराहून अधिक पारंपरिक पोशाखातील वैभवी लवाजम्याने नीरा नदीकाठी उद्घाटन सोहळ्याचा ऐतिहासिक क्षण अनुभवला. उद्घाटनाला श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, युवराज संभाजीराजे छत्रपती, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या उपस्थितीत आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते शिवसृष्टीचे प्रवेशद्वार उघडत लोकार्पणाचा सोहळा संपन्न झाला. बाळदादांनी मोठ्या भावाला वाढदिवसाच्या निमित्ताने अनोखीच भेट दिली. नात्यातला ओलावा जपणारे, पुढच्या पिढीला जाज्वल्य शौर्याची ओळख करून देणारे, कागदावरच्या नियोजनाबरोबर काळजात माणसांना जपणाऱ्या बाळदादा यांना अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आमचा मानाचा मुजरा.